Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी रविवारी दिनांक चौदा जुलै रोजी बोरगावच्या मुक्काम आटपून ही पालखी सकाळी आठ वाजता प्रस्थान झाली. दुपारी साडेबारा वाजता पंढरपूरच्या दिशेला जाणाऱ्या धावा या ठिकाणी वारकऱ्यांनी धावण्यात आनंद व्यक्त केला. दुपारी एक वाजता संत सोपान काका आणि तुकोबा यांची गळाभेट बोंडले येथे झाली. दुपारी पाच वाजता संत ज्ञानेश्वर आणि सोपान काका यांची टप्पा या ठिकाणी बंधुभेट झाली. यामध्ये वारकऱ्यांनी ज्ञानोबा तुकोबाचा मोठा गजर केला. निसर्गमय वातावरणामुळे वारकऱ्यांमध्ये मोठा आनंद दिसून येत होता. अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी पडत होत्या. साहजिकच विठुरायाची सर्व भक्तांना दर्शनाची घाई झाल्याचे दिसून येते. संध्याकाळी संत तुकोबांची पालखी पिराची कलवरी या ठिकाणी मुक्कामी संत ज्ञानेश्वरांची पालखी बंडी शेगाव मुक्कामी पोहोचले आहेत.
काल मुक्काम होता बोंडल्यामध्ये, माऊलींचा होता वेळापूरमध्ये. तर वर्षानुवर्ष हा बंधुभेटीचा आता नेमकी सांगता येत नाही सुरू कधी झाली, पण वर्षानुवर्ष या ठिकाणी पूर्वी टप्प्यावर आणि आता रस्ता झाल्यानंतर दसूरपाटीच्या इथे ही संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपानकाका महाराज यांची बंधुभेट होत असते.
अ, काय असतो सोहळा तो बंधुभेट होतो त्यावेळेस?
आता सोहळा म्हणजे दोघंही वाटचालीत असतात, दोघंही आषाढवारीला निघालेले असतात संत आणि त्यांच्याबरोबर मोठा जनसमुदाय असतो. सासवडला जरी माऊली आले त्यांच्या वाटेवर सासवड, तरी तिथं भेट होत नसते, पण भेट इथंच वाटचालीमध्येच आहे.
अ, या यावर्षी यावर्षी कसं साधारण अ, अ, वारकऱ्यांची संख्या वाढली आहे, काय कारण आहे?
नाही, वारकऱ्यांची संख्या फारच मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. निसर्गाने साथ दिलेली आहे. वरुणराजाचं आगी आधीच आग आगमन झालेलं आहे. प्रामुख्याने आपण जर पाहिलात तर हा शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात वारीमध्ये चालतो आणि बळीराजाने कृपा दाखवल्यामुळे पेरण्या या होऊन गेलेल्या आहेत, त्यामुळे पहिल्या दिवसापासूनच मोठा फरक जाणवतोय.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, पंढरपूर. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.